हळूहळू कर.
त्याच्यात हे नाही.
तर हा बघा मादी खेकडा पहिलाच आम्हाला मिळाला आहे. साईज पण मस्त आहे. तर मित्रांनो इकडे मोठा खेकडा आहे बोलतोय राजू आहे. आयुष मोठे एक नंबर आहे रे.
ही केवढी झाली असती कुर्ली?
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता सकाळचे वाजले 10 आणि आम्ही आलो सड्यावरती गरेवून खेकडे पकडण्यासाठी. तर खूप दिवस काही खेकडे पकडायला आलो नव्हतो सड्यावरती. व्हाळामध्ये गेलो होतो खेकडे पकडायला, पण अजून काही सड्यावरती आलो नव्हतो. तर आपला पहिलाच टाईम आहे सड्यावरती खेकडे पकडायचा, त्यामुळे आपल्याला पण खूप घाई झाली आहे खेकडे पकडण्याची. कारण गेल्या व्हिडिओमध्ये म्हणजे गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता खेकड्यांचा, तर त्याला खूप व्ह्यूज आले होते आणि खेकडेसुद्धा मोठे मोठे भेटले होते. तर यावर्षी पाहूया केवढ्या केवढ्या साईजचे खेकडे मिळतात आणि किती व्ह्यूज येतात ते बघूया. तर सोबत आला आहे आमचा राजू, खास मुंबईवरून आला खेकडे पकडण्यासाठी. तर आज दिवसभर पाऊस सुरू आहे, थांबायचं नाव घेत नव्हतं, तर आता थोडाफार कमी झाला आहे. तर हा बघा इकडे राजू पूर्वतयारी करतोय खेकडे पकडण्याची. तर पावसाचं वातावरण बघत असाल, ढगाळच वातावरण आहे, सकाळपासून खूपच पाऊस पडतोय, त्यामुळे आज खेकडे मिळू शकतात असं माझं मत आहे. तर मित्रांनो आज आम्ही गांडूळने पकडणार खेकडे सर्व. तर हे बघा आमच्या गऱ्या रेडी झाल्या आहेत. तर मित्रांनो हा आपला पहिला स्पॉट आहे. सड्यावरचा लुक बघा, एक नंबर वाटतंय. थोडा थोडा पाऊस धरून आलाय, आहे की नाही राजू?
बारकी आहे.
हां,
हा कुर्ली बारकी आहे. दिसता ती का? तिथे डेंगरे दिसते.
खेकडा थोडा थोडा दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, तरी हाय साधारण आहे, मीडियम आहे ना.
बरी आहे. मला
तर मित्रांनो बघू शकता, बाप रे मोठा आहे रे. हाताने धर ना,
कशा आपले इझी, कोणाक नाही पकडू येत ते तरी आरामात आरामात पकडायचं. काय त्याच्यात हे नाही.
हळूहळू कर.
कुर्लो कुर्ली
आयुष्यपत मित्रांनो पहिलाच खेकडा आम्हाला मिळालेला आहे.
कुर्ली
मादी आहे ना.
पटकन आला, समजलंच नाही. लवकर ये ना बाहेर. एक नंबर, एक नंबर.
लय वळवळत.
तर हा बघा मादी खेकडा पहिलाच आम्हाला मिळाला आहे. साईज पण मस्त आहे.
बरी आहे. चल मग.
तर मित्रांनो आम्हाला पहिला एक मोठा खेकडा मिळाला आहे. पटकन धावत आला, व्हिडिओ करायला सरळ मिळाला नाही. तर पटापट जाऊया ती पुढे, बघूया किती मिळतील. सुरुवात झाली आहे आपली.
काय बघूया खाणार कोण येता. अरे थंय ना थंय पकडला
दोन दगड परत या. ओ हे बघा मित्रांनो इकडे कशी राहिले बघा. हां तुझ्याकडे येईल वाटतं.
फासऱ्याचो कमाल.
ओ आल मित्रांनो हा बघा इकडे मिळालाय आपल्याला. येत नव्हता तुमच्या
फासऱ्या जा पकडणे गाडी टाक मी आपल्या
मोठे आहे ना. ये चल चल सोड. एक नंबर. कसले आहे बघा, येत नव्हती, शेवटी आलीच आहे, यावं लागलं तिला. तर फायनली मित्रांनो आम्हाला आवा मिळाला आहे. मीडियम साईजचा खेकडा आहे, एक नंबर आहे, मादी खेकडा आहे. तर दुसरा खेकडा आम्हाला मिळालेला आहे. इकडे आहे की राजू?
काल माहित नाही
नाही ना, चल मग.
काय लोटला काय काय माहित, दगड आहे कोण आहे.
तर हा मित्रांनो दुसरा खेकडा गेला पिशवीमध्ये. एकूण दोन खेकडे आम्हाला मिळाले आहेत.
अरे धरून राव, धरून राव.
आणि सड्यावरचा लुक बघा, एक नंबर वाटतंय. ढग बघा कसे जमा झाले. तरी पण करू. तर मित्रांनो इकडे मोठा खेकडा आहे बोलतोय राजू आहे. आयुष एक नंबर आहे राजू रे.
हळू काढ, हळू काढ. आणि फायनली खेकडा तो मिळाला आहे. एक नंबर. बाप रे, एवढं बाय तो एक नंबर रे.
वाढूच होते, लय मोठा झाला तो, खायलो म्हणा ना.
उफ, तिकडे खाली गेली तर परत भेटणार नाही, खाली गेली तर भेटणार नाही परत.
हा हा, बेकार. काय करतो तू?
आणि गेल्या वर्षी पण याच बेळामध्ये मोठा खेकडा पकडला होता.
आणखी हा काय बघूया कुर्लो.
आणि नसणार, एकच असणार.
काय ना असत डबल.
मादी खेकडा आहे आणि जर नर खेकडा असता ना त्याचा नांगा खूप मोठा असला असता. फायनल मित्रांनो तिसरा खेकडा मिळाला आहे आणि साईज पण मस्त आहे, मादी खेकडा आहे. तर मित्रांनो हा बघा एक खेकडा येतोय,
काकांना तुका खायना दिसली बाबा आधी
हा पण चांगलेच आहे साईज.
पाण्यातच म्हणून नाही ते का ठेवलं असतं दाबून. फासरो पण
हा आता
आखरी दम धरला मासा धरला.
चावले ना,
का काडवळा धर सोडतोय ते का बेकार चावतो.
हा असं दे, चल ये. फायनली मित्रांनो इथे आम्हाला दोनच खेकडे मिळाले आहेत. आणि हे बघा इकडे,
खकडे नाचत
हे बघा,
टाळी.
हे बघा दोन खेकडे मिळाले. आणि आहे ना मित्रांनो, राजू म्हणतोय खेकडा आहे.
या जवळ काम झालं. काय जाऊ एवढा चिकूट
आता हाताने धर ना डायरेक्ट. ओ
काय खय गेला?
कमी सुद्धा नाही बघ.
खय काय तर कळलाच नाही मला खय धरलंय ता केका.
नाव कसा नको त्या हे तर दाखवत नको. 7.5 किलो त्याच्याच याची 7.5 किलो. चल आता. दोन होते ते.
हो मित्रांनो, छोटा साईजचा मिळाला आहे, मीडियम साईज आहे तरी बरी आहे.
टाक. पटकन.
एक नंबर मित्रांनो,
बघला पिवळे असतात मोठे मोठे.
एक नंबर आहे. जवळ झूम झूम कर, झूमचा ऑप्शन असता.
एक नंबर हा, भारी आहे, लय मोठा. त्या लाल्याच्या वरचा की. बिहार हात टाक.
त्याला मग नर खेकडा मिळाला आहे. एक नंबर साईज आहे, बघू शकता, बघू शकता. हा एक नंबर साईज आहे. आणि आम्हाला आत्ता मिळालेला हा मादी खेकडा आहे. हा बघा,
ही येत नाही होती बघलं की ना, कशी येत बघ होती बा.
लागली ना तर बेकार. धरला धरला जवळ धरला ना तर आईला बेकारच आहे. तर मित्रांनो, मी जंगल रेस्क्यू करत आहोत, जंगल रेस्क्यू.
मोठी.
आई आहे का?
हा हा मॅन सोडता की काय?
हा ना. तर मित्रांनो, खूप मोठा खेकडा आहे.
आता कोणाक तरी
तर फायनली मिळाला आहे खेकडा. हा बघा, हा बघा, एक नंबर साईज आहे.
डेंगू
आणि नर खेकडा आहे, घेऊन इकडे. तर मित्रांनो, हा सातवा खेकडा मिळाला आहे आम्हाला आणि साईज पण मस्त आहे.
भरलेला खेकडा
आणि हा बघा, यामध्ये खेकडा एक आहे. केवढा आहे माहीत नाही, पण आतमध्ये गेला.
काय दिसत तर कायच नव्हता, मी पळत होतो.
अरे
एक नंबर राजू, सोडू नको. हात घाल पटकन, हात घाल.
माका दाखव.
तर
डेंगू मोठो हा कुठला.
सोड सोड.
सोड आता, जा आता, सोड आता, भागला तुझा. तकडे सोड.
हा बघा भेटलाय, एक नंबर साईज, एक नंबर, एक नंबर.
सांभाळ आता
इकडे इकडे राव, इकडे राव, इकडे राव. तो साईज बघा एक नंबर आहे. नरच आहे ना राजू?
मग
होय मोठे आहे.
हा तो बघ तकडे आतो.
तर मित्रांनो खतरनाक सुरुवात झाली आहे दुपारनंतर ना, खतरनाकच. 4 खेकडे आम्हाला सलग मिळाले मोठ्या मोठ्या साईजचे. आमच्याकडे खेकड्यांचे काही कमी नाही, एक नंबर मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे मिळतात.
हे एकदा होते.
तर मित्रांनो इकडे एक आहे खेकडा.
बारक पळता राहिलं.
मोडतल डेंगू राजू, मोडतल डेंगू मोडतल.
गेली.
ओ बघ काहीतरीच गेला
गेली होती वाटतं बाहेर.
मास.
मरो.
<laughs> हे बघा मित्रांनो, काय बघा
मरू दे, असले कुर्ले की
खेकडा गेला बिळात आणि त्याचा नांगाला बाहेर फक्त.
ढेंगरू ते काय पडले दोन. अरे बाहेर येऊ नको आला.
हे काय,
येत नाही.
हा बघा मित्रांनो केवढा खेकडा आहे, पण आहे तो.
येता थोड्या दिवसांत थांब.
तर मित्रांनो इकडे पण आहे खेकडा आणि फायनली खेकडा काढला आहे.
आधी खात.
हे बघा एक नंबर मादी खेकडा आहे, साईज पण मस्त आहे त्याची.
काय धावतं?
तर फायनली मिळाला आहे. हा बघा, जाऊ सोड. मीडियम आहे, मीडियम काय ते बघ. नको तर.
घेऊन येतो.
तर ही बघा, आपल्या राजूने कुठून तरी आणली एक. मस्त आहे हो.
मारक्या पोहा.
तर वाजले पण खूप आहेत. आत्ता घरी जायचं बघूया. पाऊससुद्धा. आई शपथ राजू, हातातून पळ मार फक्त. मधमाशाचं पोळं आहे की काय तुमसळचं आहे काय समजत नाही, पण बेकार आहे हा, लय. तर मित्रांनो, आता आम्ही घरी जातो, कारण पूर्ण सगळीकडनं फिरून फिरून खूप दमायला झालं आणि खेकडे पकडायला खूप खूप मजासुद्धा आली आणि खूप सारे खेकडे मिळाले. ते घरी जाऊन तुम्हाला नंतर दाखवतो. तर मित्रांनो, एकदाची घरी आलो आणि तुम्हाला ते खेकडे दाखवतो आम्हाला किती मिळाले ते. काय बदल. तर मस्त खेकडे मिळाले. चावली कोणाला? तर हा बघा, हा सर्वात मोठा साईजचा.
बघा इथे.
थांब थांब, डेंग डेंग तुला त्याचं नांग गळवेल तो डेंग तुटात. मित्रांनो, हे बघा, ही सर्वात मोठी साईज आहे. हे बघा, ही सर्वात मोठी साईज आणि हे पाच आहेत ना सर्वात मोठे आहेत आणि इकडे आहेत हे छोट्या छोट्या आहेत, मीडियम साईज. हे बघा.